आज आपण पौष्टिक आणि चविष्ट अशी ताकातली शेपूची भाजी बनवणार आहोत. शेपूच्या पानांचा सुगंध आणि ताकाची हलकी आंबट चव दोन्ही मिळून ही भाजी खूप खास बनते. ही भाजी आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. यात vitamin C, vitamin A, iron, calcium आणि मॅग्नीज भरपूर प्रमाणात असते. shepu खाण्याचे अनेक फायदे आहे. याने रोगप्रतिकारशक्ती वाढते, डोळ्यांचे आरोग्य सुधारते आणि पचनक्रियाही चांगली ठेवते. ही आरोग्यदायी भाजी मी कशी बनवणार आहे त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे Rupali's Kitchen Recipesमध्ये. चला तर मग आपण कृतीला सुरुवात करूया. इथे मी एक जोडी शेपूची भाजी घेतली आहे. मी हिला व्यवस्थित निवडून आणि दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून आणि मग चिरून घेतली आहे. पालेभाज्या शक्यतोवर आपण आधी व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि मगच चिरायच्या असतात, नाहीतर त्याचे गुणधर्म कमी होतात. इथे मी एक वाटी ताक घेतलं आहे. ताक आपल्याला खूप आंबट घ्यायचं नाहीये. इथे आपण एक ठेचा बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहे आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे. बेसन पीठ घेतलं आहे मी दोन चमचे. फोडणीसाठी अर्धा चमचा मी इथे जिरे घेतले आहे. भाजीच्या फोडणीसाठी आधी आपण इथे ठेचा तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी खलबत्त्यामध्ये मिरची आणि लसूण ठेचून घेते आहे. हे बघा, अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे मी एका भांड्यामध्ये ताक ओतून घेतली आहे आणि याच्यामध्ये मी एक वाटी पाणी घालणार आहे. म्हणजे एक वाटी ताक आणि एक वाटी पाणी एवढं असं आपल्याला प्रमाण घ्यायचं आहे इथे. त्यानंतर मी इथे बेसन पीठ ॲड करून घेते आहे. याच्या व्यवस्थित आपल्याला गुठळ्या मोडून घ्यायच्या आहे. अजिबात गुठळ्या राहता कामा नये. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, ताक आणि बेसन व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता आपण इथे फोडणीची तयारी केली आहे. त्यासाठी मी कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घेतलं आहे. त्यानंतर मी इथे जिरे घातली आहे. आपण केलेला ठेचा घातला आहे. छान खमंग फोडणी द्यायची आहे आपल्याला. थोडं हिंग घालते आहे मी. पाव चमचा मी ते हळद पावडर घातली आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. फोडणी छान खमंग बसली आहे. त्यानंतर आपण हे जे ताक ताक आणि बेसन पीठ एकत्र केलं होतं ते याच्यात घालणार आहोत. थोडं थोडं करून घालायचं आहे आपल्याला आणि मिक्स करत जायचं आहे. ताकाला छान खमंग फोडणी बसण्यासाठी मी ते थोडंसंच ताक घातलं आहे. त्यानंतर मी ते shepu घालणार आहे आणि जे राहिलेलं आपलं ताक आहे ते इथे मी घालणार आहे आणि याला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आत्ता जरी हे पातळ वाटत असेल पण व्यवस्थित शिजल्यानंतर ही भाजी घट्ट होईल, कारण आपण याच्यामध्ये बेसन पीठ घातलं आहे. चवीनुसार मीठ घातलं आहे मी आणि छान एक उकळी येऊ द्यायची आहे याला, म्हणजे व्यवस्थित बेसन पीठ याच्यातलं शिजेल.
हे बघा, छान इथे भाजीला किती सुंदर अशी उकळी फुटली आहे, तुम्ही पाहू शकतात आणि भाजीसुद्धा घट्ट झाली आहे. हे बघा, दोन ते तीन मिनिटाला आपण अशी शिजू देऊया आणि खाण्यासाठी अगदी रेडी आहे आपली ही ताकातली शेपूची भाजी. एका बोलमध्ये मी सर्व करून घेते आहे. तुम्ही याला भाकरीसोबत खाऊ शकता, ज्वारीची, बाजरीची किंवा भातासोबत, चपातीसोबत, कशासोबतही भाजी खूप छान लागते. तर तुम्हाला ही ताकातली शेपूची भाजी कशी वाटली आहे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच छान छान पारंपरिक रेसिपीज बघायला मिळतील आणि बेल icon ही नक्की दाबा. भेटूया अशाच एका छान आणि पारंपरिक रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.